नमस्कार, welcome back to my channel. काल तुम्ही बघितलं आम्ही शॉपिंगसाठी निघालो आहोत आणि आज आहे सरप्राईज बड्डे पार्टीचं महेशच्या, माझा फ्रेंडचा. आणि तुम्ही व्हिडिओ बघत राहा, तुम्हाला सगळं माहिती पडेल आज काय काय होणार आहे व्हिडिओमध्ये. धमाल मस्ती.
आता रिक्षा पकडते आणि रिक्षा पकडून तुम्हाला भेटते. आम्ही कोणत्या शॉपमध्ये चाललो आहोत, केक आणि काय काय घेणार आहोत. केक तर घ्यायचाच आहे. थंड वातावरण झालेलं आहे आणि पाऊस नाही पडला पाहिजे. आईला बघा, आईला भेटवलं नव्हतं.
हाय, चला आम्ही कुठे जातो, काय काय करतो, काय आहे ते बघा. आता आमचा काय प्रोग्राम आहे ते आजचा.
आज काय सरप्राईज आहे? माही कोण आहे
आज माहीचा बर्थडे, माझा मुलगा आहे तो.
आज? म्हणजे चोवीस तारखेला बर्थडे होता, पण सेलिब्रेट आम्ही करणार आहोत आज.
हा, चोवीस तारखेला
त्याला काहीच माहिती नाहीये, तर बघूया, व्हिडिओ बघत राहा.
चला चला.
माही आणि महेश एकच आहे. आम्ही त्याला प्रेमाने माही बोलतो, पण त्याचं रिअल नाव महेश आहे.
तर चला, भेटली आहे रिक्षा आणि निघालो आहोत मार्केटला. आम्ही खूप विचार केला पण कन्फ्यूज होतो आम्ही की कुठे थांबू, कुठे नाही, कुठे शॉपिंग करायची. तर आम्ही आता विचार केला आहे फायनली झुडिओला जायचं. तर बघूया, आहे ना, आपण झुडिओला नाही गेलेलो ना एवढा दिवस झालं.
हा, खूप दिवस झाले भेट नाही केली.
तर तेच आता बघते झुडिओमध्ये काय भेटतं काय, आणि नाही भेटलं तर मग पुढे बघूया कुठे जायचंय परत. कधी कधी रिक्षाने पण फिरायला खूप आवडतं, मज्जा येते रिक्षात फिरायला पण.
निशा
बघा, हे आहे स्टेशन रोड, नया नगर आहे हा, आणि त्या साईडला झुडिओ आहे. तर तिकडे गेल्यावर तुम्हाला दाखवते मी झुडिओमध्ये काय काय भेटणार आहे आम्हाला.
जवान होता, त्याला हात जोडले असते.
माहिती नाही कोण.
तर बघा, फायनली आला आहे झुडिओ. हा खूप फेमस मॉल आहे झुडिओ, खूप ट्रेंडिंगमध्ये चाललाय आता. तर बघा, हा आहे शॉपिंग मॉल झुडिओ, नवीन बनवलेला आहे इकडे नयानगरमध्ये. तर बघूया आतमध्ये मला माहीसाठी काय भेटेल की नाही. वाटतंय तुला झुडिओला उतरून?
छान वाटते. मी एकदा माझ्या मैत्रिणीची शॉपिंग करायला आलेली झुडिओमध्ये, तिच्या मापाचे कपडेच भेटले नाही आम्हाला, माहिती आहे. इतकं शोधलं शोधलं खालती वरती आणि डबल दोन वेळा आलो आम्ही चेंज करायला. माहिती, मैत्रिणीचं नाव शोभा ब्राह्मणे.
मैत्रिणीचं नाव काय? काय?
शोभा ब्राह्मणे.
तुझी बेस्ट फ्रेंड आहे ना?
माझी बेस्ट फ्रेंड आहे ती.
त्यांना हा काकीला व्हिडिओ बघायला सांगते नक्की, तू त्यांची लय तारीफ केली त्याच्यात. तर बघा, ही आहे न- हा स्टेशन रोड आहे आणि आम्ही इकडनं आलो शॉर्टकट आमच्या घराच्या इकडनं. आणि हा स्टेशन रोड आहे, स्टेशन रोडवरनं पण तुम्हाला जवळच आहे हा झुडिओ. झुडिओमध्ये पोहोचलो आहोत, पण अ, व्यवस्थित काही भेटलं नाही, तर आम्ही आता खाली बघतोय परत काहीतरी व्यवस्थित भेटलं तर घेण्याचा प्रयत्न करतोय. चेक करते, सीड्या उतरते तर खाली पण बघते.
फायनली शॉपिंग झालेली आहे आणि बिलिंग करून निघणार आहोत इकडनं.
तर झाली आहे शॉपिंग आणि निघालो आहोत इकडनं आणि केक शॉपला चाललो आहोत, केक शॉपवरती केक घेण्यासाठी. केक घेतलेला आहे आणि आता निघालो आहोत घरी. तर भेटते तुम्हाला घरीच. आता आलो घरी आता आम्ही आणि माहीची मी वाट बघते. तो आला की केक वगैरे कापू आणि त्याला सरप्राईज देऊ.
फायनली ज्याच्यासाठी सरप्राईज ठेवलं होतं तो आलेला आहे आणि आम्ही टी व्ही बघत बसलो आहोत. त्याला काहीच माहिती नाही आहे आणि बघूया काय काय होणार आहे धमाल मस्ती. तुम्ही व्हिडिओ बघत राहा, तुम्हाला माहिती पडेल. फायनली केक कापायचा टाईम आलेला आहे आणि हे भूपेंद्रजी आहेत, आमच्या सोसायटीचे मेंबर, फॅमिली मेंबर आहेत आमचे सगळे. आणि हा केक आहे त्यांच्या घरी ठेवला होता मी. आणि माहीला आम्ही म्हणजेच महेशला आम्ही बेडरूममध्ये काहीतरी काम सांगितलं आहे, तो आतमध्येच आहे. आणि हा निशांत आहे आणि ही लवली आहे आणि त्यांचा मुलगा आरू आणि त्यांचे मिस्टर येतील आता मुकेशजी. आम्ही त्यांची वाट बघत बसलोय. ते आले की आम्ही सरप्राईज करणार आहोत. तर बघा धमाल मस्ती. आणि हे बघा मुकेशजी आले. तर अशा प्रकारे आम्ही महेशला सरप्राईज देणार आहोत. बघा मा महेश किती खुश झाला आहे आणि त्याला हे सगळं सरप्राईज खूप आवडलं.
देखो, बोला गया है कि अ, हमारे शूटिंग के लोग आ रहे हैं. Thank you so much.
तो हम लोग शूटिंग ही तो है.
तो ये था छोटासा सरप्राईज. कसा वाटलं तुम्हाला सगळ्यांना सांगा. माही कैसा लगा?
बहुत बहुत अच्छा. I was expecting producers आ रही है, सब बोल के मुझे बोले रेडी हो जा.
अशा प्रकारे होता महेशचा बर्थडे.
आणि खूप छान या सगळ्यांनी सपोर्ट सपोर्ट केला. आमचे सगळे सोसायटी मेंबर्स आहेत, फॅमिली मेंबर्स आहेत. आणि आता आम्ही जाणार आहोत जेवायला बाहेर. आणि बस असा होता हा दिवस. कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा. Bye
Bye. Like, share, subscribe.
<laughs> Bye bye.